नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, एवढी थंडी पडली ना इथे, एवढी थंडी पडली की तुम्ही आता बघू शकता. मी बॅक कॅमेरा चालू करतो की एवढी भयानक थंडी आहे इकडे आज. आता मी नाईट शिफ्टला आहे, तर प- आता वाजले ते एक वाजलेत आणि इथली एवढी थंडी बेकार आहे ना, अक्षरशः पाय वगैरे ओढून धरायला लागले, एवढं दुखतात ना पाय थंडीमुळे. मी बॅक कॅमेरा चालू करतो, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही इतकं धुकं आलेलं आहे इथे की काही नीट दिसत नाही आहे, पूर्ण ब्लर ब्लर दिसतंय. बघू शकता वरती किती भयानक धुकं आहे मित्रांनो. इतकी इतकी कडक थंडी पडली ना की काहीच सुधरत नाही आहे, काय करावं, एवढी भयानक थंडी आहे. इकडे पलीकडे नदी आहे आणि नदीजवळ असल्यामुळे खूप जास्त थंडी आहे मित्रांनो. तर रात्रीचे एक दीड वाजले सुमारास, बघू शकता तुम्ही. इकडे वरती बघू शकता तुम्ही किती भयानक थंडी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, एवढी थंडी पडली ना इथे, एवढी थंडी पडली की तुम्ही आता बघू शकता. मी बॅक कॅमेरा चालू करतो की एवढी भयानक थंडी आहे इकडे आज. आता मी नाईट शिफ्टला आहे, तर प- आता वाजले ते एक वाजलेत आणि इथली एवढी थंडी बेकार आहे ना, अक्षरशः पाय वगैरे ओढून धरायला लागले, एवढं दुखतात ना पाय थंडीमुळे. मी बॅक कॅमेरा चालू करतो, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही इतकं धुकं आलेलं आहे इथे की काही नीट दिसत नाही आहे, पूर्ण ब्लर ब्लर दिसतंय. बघू शकता वरती किती भयानक धुकं आहे मित्रांनो. इतकी इतकी कडक थंडी पडली ना की काहीच सुधरत नाही आहे, काय करावं, एवढी भयानक थंडी आहे. इकडे पलीकडे नदी आहे आणि नदीजवळ असल्यामुळे खूप जास्त थंडी आहे मित्रांनो. तर रात्रीचे एक दीड वाजले सुमारास, बघू शकता तुम्ही. इकडे वरती बघू शकता तुम्ही किती भयानक थंडी आहे. मधून समोर बघू शकता तुम्ही काय पद्धतीचं धुकं आहे. तिथे ह्या थंडीमुळे नाकातून पाणी यायला लागले आता, एवढी थंडी आहे ते. तर मी तर केबिनमध्ये अंगावरती बुरनूस घेऊनच बसलो आहे आता, कारण खूपच थंडी आहे.